बनवलंय तुझे सांगितलं तसं. तू आता टेस्ट घेऊन बघ आधी आणि सांग.
वाटी घ्या.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ प्रभात. सगळ्यांचा दिवस एकदम छान जावो.
तर जेव्हा संडे गेल्यानंतर जेव्हा सोमवार येतो ना, म्हणजे Monday, तर बऱ्याचशा कामं असतात. आणि नेमकं ना आपल्या काकू ज्या आहेत त्याही सं Monday ला ना, संडे असल्यामुळे Monday ला थोडंसं लेट येतात, त्याच्यामुळे ना सगळ्या गोष्टींना थोडा थोडा उशीर होऊन जातो बऱ्याच वेळेस. तर मला ना पप्पांची नाश्त्याचा टायमिंग ठरलेला आहे, तर बऱ्याच वेळेस ना ते Adjust करून घेतात, पण प्रत्येक वेळेस Adjust करणं मला पण त्यांना त्यांनी Adjust करणं मला थोडंसं बरं नाही वाटत, कारण ते आप आपल्या वडिलांच्या जागी असतात सगळे. जे म्हणजे ज्या ज्या गृहिणी असतील किंवा वर्किंग वुमन असतील किंवा ज्या काही म्हणतो आपण आपल्या In-laws साठी तेवढं तरी करतातच. तर मग बऱ्याच वेळेस असं होतं ना की त्यांना एकतर शुगर वगैरे ह्या गोष्टी असतात, वयानुसार थोडंसं वेळेवर खाणंपिणं असलं की बरं असतं हेल्थसाठी सगळ्यांच्याच. म्हणून मग काकू Monday ला लेट येतात म्हणून नाश्त्याचा थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो. नॉर्मली न Nashta वगैरे ज्या काकूच बनवून देतात. मग म्हटलं चला आज पप्पा बे बेबीला जेव्हा बाहेर घेऊन जातात वॉकला वगैरे ना, तर मी मोस्टली ट्राय करत असते. पप्पांना ना Pohe वगैरे खूप आवडतात, पण डॉक्टरनी थोडंसं बंदी घातलेली आहे खूप तेल वगैरे ह्या गोष्टींसाठी, म्हणून मी माझ्या हिशोबाने बऱ्याच वेळेस करत असते. तर कोथिंबीर वगैरे ना ह्या वेळेस आहे ना संडेची खूप माती वगैरे आलेली होती, मग ती छान स्वच्छ वगैरे करून घेतली. आणि Pohe वगैरे वरूनला अजिबात आवडत नाही, तर मोस्टली मी आणि पप्पा आम्ही दोघंच जणं खाणारे असतात. तर माझं पण बऱ्याच वेळेस डायसी होऊन जातं, कारण सकाळचा Nashta मी मोस्टली स्किप करत असते, तर डायरेक्ट लंच घेत असते, कारण वेट लॉसचं माझं चालू आहे. त्याच्यामुळे जी सिक्स्टीन जी विंडो आहे ते मी फॉलो करत असते. आता ते काय आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेल, किंवा तुम्हाला बऱ्याच आपल्या मैत्रिणींपैकी सगळ्यांना माहितीच असेल जेवणाबद्दल, जे वेट लॉससाठी जी वे आपण विंडो फॉलो करतो ती. तर नॉर्मली मग मी मग इथे ना Pohe वगैरे छान भिजत चाळून वगैरे भिजत वगैरे घेऊन घेतले, कारण आज मी तुम्हाला ना कोकणी जी रेसिपी आहे, कोकणी पद्धत, म्हणजे बऱ्याच वेळेस आपण जेव्हा कोकणात जातो ना तर ते Pohe जे बनवतात तिथले लोकं, त्यांची चव जी आहे वेगळीच असते, कारण ते त्याच्यामध्ये ना आपण जे Pohe करतो तसेच बनवतात, पण आहे ना त्यांचं जे तिथला जो नारळ फेमस आहे, तर बऱ्याच गोष्टींमध्ये ना नारळ हा असतोच, तो पण ओला नारळ असतो. आपण जे सुकं खोबरं जर किती किसून टाकलं ना तर त्याची जी चव आहे ती तशी येत नाही. म्हणून लकीली माझ्याकडे ना ओलं खोबरं पण होतं, कारण आऊसाठी ना आणलेलं होतं आणि आऊसाठी आम्ही आता अळणी सूप वगैरे द्यायला लागलेलो आहे. तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस ना खोबरं असं बारीक करून टाक टाकतो वरून, आणि ते अळणी सूपाची सगळी जबाबदारी ती अरु वरूनच घेतलेली आहे, कारण मला ते अजून काही बनवता येत नाही, मी शिकेल हळूहळू.
तर इथे ना मी आपलं जे नॉर्मल Pohe बनवतो आपण इंडियन स्टाईल, जो मुलगी बघायला येते तसे जे Pohe बनवतात तसेच इथे मी Pohe बनवायला घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये ना फक्त सगळे Pohe वगैरे झाल्यानंतर ना वरतून ओलं खोबरं फक्त टाकणार आहे. आणि पप्पांना कमी तिखट लागतं म्हणून ना शेंगदाणे जास्त लागतात म्हणून कमी मिरच्या आणि शेंगदाणे खूप जास्त मी त्यांना टाकत असते. आणि मीठ वगैरे सगळं आपलं प्रमाणामध्ये. आणि मी कधी मोजून मापून असं टाकत नाही, कारण माझा अंदाज असं ठरलेला आहे. आणि पहिल्यापासूनच ना मला अंदाजे सगळ्या गोष्टी अशा परफेक्ट जमायला लागलेल्या आहेत. तर मी एकदम असं वाटीने किंवा चमच्याने असं मोजमाप नसतं माझं. आणि मला समजतं की दोन लोकांसाठी किती लागणार आहे आणि दहा लोकांसाठी किती लागणार आहे, हे माझं बऱ्याच वेळेस असं ना अंदाजेनेच परफेक्ट माप येऊन जातं. तर इथे मी Pohe वगैरे केले आणि व आऊसाठी ऑलरेडी राईस वगैरे सगळं लावून ठेवलेलं होतं, कारण तो आल्यानंतर ना त्याचं जेवणाचा टाईम हा फिक्स ठेवलेला आहे मी, त्याच्यामुळे ना जास्त प्रॉब्लेम येत नाही. आणि मध्ये आधी मग तो काय जास्त मागत नाही आणि अजून त्याला एवढं कळत नाही मे बी. तर जेव्हा तो थोडासा मोठा होईल त्यावेळेस अधेमध्ये मागू शकतो. आणि आता आम्ही जर Pohe खायला वगैरे बसतो त्यातले एखादा दोन घास तो खातो, तिखट असेल तरी तो तो बेअर करतो तेवढं, हेच आम्हाला खूप आश्चर्य वाटतं बऱ्याच वेळेस. बट ठीक आहे, थोडी थोडी सवय लागण्यासाठी काहीच फरक पडत नाही मला, त्याच्यामुळं मग मी आम्ही एखादा दोन घास त्याला देत असतो. पण डॉक्टर पण एवढं आहे, जर बेबीचा जेवणाचा टाईम नाही आहे आणि तुम्ही जर तुमच्या हा हातातलं थोडं थोडं जर चहा घेत असेल किंवा तुम्ही कुठलाही Nashta वगैरे करत असेल किंवा जेवण करत असेल, जर तुम्ही त्याला थोडं थोडं खाऊ घालायला गेलं ना की त्याची भूक मरते आणि त्याचं जे प्रॉपर जेवण आहे ते करत नाही, हे आम्हाला डॉक्टरनी सल्ला दिलेला आहे. त्याच्यामुळे हे स्किप करायचं कधीच आहे ना. आपण जेव्हा खातो किंवा काही करत असतो ना तर बेबीला ते थोडं थोडं घास म्हणून चव म्हणून द्यायची नाही. ज्यावेळी त्याचं प्रॉपर जेवण आहे ना मग तो तो स्किप करतो किंवा त्याला भूक लागत नाही त्यावेळेस आणि मग तो प्रॉपर खात नाही, त्याच्यामुळे वजन वाढत नाही बाळांचं. तर हे एक नेहमी लक्षात ठेवायचं, हे मला वरुणनी पण सांगितलेलं, तर हे मी मोस्टली फॉलो करते. त्याचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग त्याला काय थोडं थोडं आपल्या जेवणातून खायचं असेल ते मी खाऊ देते. आता तुम्ही किचनवरचा पसारा बघू शकता. काकू यायच्या आधी ना आमच्या बऱ्याच चहा, भांडे, दही, दूध गरम करणे बऱ्याचशा गोष्टी होऊन जातात, त्याच्यामुळे ना भांडी थोडीशी पडतातच. तर इथे ना मी ओलं खोबरं आहे ते किसायच्या ऐवजी ना थोडंसं मिक्सरमधूनच फिरून घेतलेलं आहे आणि मग वरतून त्याला असं छानपैकी ना डेकोरेट करेल. आणि माझं ना पाण्याची इथे ना बऱ्याच वेळेस माझा शर्ट हा <laughs> ओला होऊन जातो, तर प्लीज इग्नोर करा. आणि मग मी प्लेटिंग वगैरे छान बनवून घेतलं इथे आणि Pohe असे मस्तपैकी छान गरमागरम सर्व करून ठेवले. आणि पप्पा यायच्या आधी बऱ्याच वेळेस मी त्यांना काय करते, Pohe वगैरे सर्व करून ठेवते, कारण त्यांना थोडंसं थंड पाहिजे असतं, लगेच गरम गरम ते खात नाही. आणि मग चहा वगैरे पण त्यांना पाहिजे असतं. जेव्हा मी लग्न करून आली ना तर इथे काय होतं की यांचा चहा आपण कसा आपला स्टाईलचा चहा बनवतो, म्हणजे एकदम उकळून वगैरे चहा साखर सगळं टाकून वगैरे, पण इथे तसं नव्हतं. इथे ना सगळं उकळल्यानंतर कोरा चहा आधी ओतून घेतात आणि मग वरतून दूध घेतात. हे मला समजायला बरेच वर्ष लागली, म्हणजे एक दीड वर्ष तरी लागले आरामात. कारण ह्या माझ्या ह्या जेव्हा मी नवीन आले तर आपल्या ती गावाकडे म्हणजे आपण जिथं राहतो तिथली सवय असते चहा वगैरे बनवण्याची किंवा घेण्याची. पण इथे मला ते थोडंसं डिफिकल्ट गेलं. तर बऱ्याच गोष्टी मला स्टार्टिंगला खूप डिफिकल्ट, लिटरली मला रडायला पण यायचं की हे इतकं असंच का, तसंच का. पण आता एकदम सवय झालेली आहे, कारण मुलगी लग्न करून आल्यानंतर ना त्या साच्यामध्ये म्हणतो ना आपण Adjust, थोडंसं Adjust करायला पाहिजे नंतर, नाहीतर मग असे ना बरेचसे प्रॉब्लेम्स होतात, ते मला नको होते. कारण आपले आईवडील, आपलं माहेर, त्यांची इज्जत, बऱ्याचशा गोष्टी इम्पॉर्टंट असतात. तर हे आपण खूप पाळायचो, तर ते मी मी पण त्यातलीच आहे. कारण मला <clears throat> थोडंसं Adjust करून घ्यायला काही प्रॉब्लेम येत नाही. पण नंतर नंतर त्याची अशी सवय होऊन जाते ना की आपण जेव्हा आपल्या माहेरी जातो ना तर आपल्याला थोडीशी तशी सवय होऊन जाते. पण माझं तस तसं काही नाही आहे त्यातलं अजून. मग मी तिकडे गे जिकडे गेली तिकडची होऊन जाते. तर मग चहा वगैरे ना ह्यांना आज उकळलेला लागायचा आणि मग वरतून दूध टाकायचं, ते पण फ्रीजमधला थंड दूध लागायचं. म्हणजे बिलीव्ह नाही होत हा चहा घेतात ते की थंड काय करतात ते, मला आधी हसायला यायचं. नंतर नंतर असं वाटायचं की हे कुठला चहा घ्यायचा. तर म्हणजे मला लिटरली प्रत्येक वेळेस ना दोन प्रकारचा चहा बनवायला लागायचा, एक त्यांच्या स्टाईलचा आणि एक माझ्या स्टाईलचा. अजूनही पप्पा तसाच चहा घेतात सकाळी. तुम्ही बघू शकता इथे मी आधी कोरा चहा ओतून घेतला, नंतरच फ्रीजमधून दूध काढून ना त्यांच्या चहामध्ये टाकला. आता वरूणला हळूहळू सवय झालेली उकळल्या चहाची, पण पप्पा त्याच्यामध्ये अजून Adjust नाही झालेले, त्यांना वरतूनच दूध पाहिजे असं, ते पण गरम केलेलं नाही, ते पण फ्रीजमधलं अगदी थंड दूध, जो की चहा एकदम थंड होऊन जातो, पानसट लागतो. मला माहीत नाही तो कसा लागतो, कारण मी अजून तो घेतलेला पण नाही आहे आणि मी घेणार पण नाही, कारण मला अजिबात चहा आपण कायसाठी घेतो, थोडासा फ्रेश होण्यासाठी आणि उत्तेजित आहे ते थोडंसं, पण ज्याची त्याची पद्धत असते आणि आपण कोणाला असं लगेच त्यांच्या सवयीपासून किंवा त्यांच्या कम्फर्टपासून लगेच असं बाजूला नाही करू शकत. आता वरुणला माझ्यामुळे हळूहळू सवय झालेली आहे, पण मी पप्पांना नाही बोलू शकत असं की तुम्ही पण असं घ्या. कधी कधी ते घेतात, कधी कधी तेही Adjust करतात, कधी कधी आपणही Adjust करायचं. असंच घर चालतं, असं नाही की एकदमच रोखून टोकून तुम्ही असंच घ्या तसंच घ्या किंवा तुम्ही, आणि असं नाही आहे घरामध्ये की पप्पा मला असं म्हणतात की तू तुला जसं पाहिजे तसं कर, असं आहे. ते म्हणतात की मी जसं की करतो किंवा असंच कर तसंच कर, असं नाही आहे. ते स्टार्टिंगला थोडंसं असतं, प्रत्येक घरामध्ये होतं, आणि ते त्यांचं कधी मला असं प्रेशर नव्हतं की तू हे असं कर. फक्त थोडा सवयीचा भाग असतो, म्हणजे थोडं नीटनेटकं राहणं, जरी आपण वर्किंग असेल तर थोड्याशा घरामध्ये लक्ष देणं, एवढेच सगळ्यांची अपेक्षा असते. कारण ऑलरेडी माझ्या लग्नाच्या आधीच्यापासूनच यांच्या घरामध्ये ना बाई वगैरे दोन्ही स्वयंपाकासाठी, झाडझूडसाठी, सगळ्या गोष्टींसाठी बाई होती. त्याच्यामुळे मला काही मला जेव्हा मी बघायला आलेले तेव्हाच त्यांनी मला क्लिअर केलेलं आहे की बाई वगैरे आहे, तुला जसं फोकस आहे तो सगळा तुझा करिअरवरतीच करायचा आहे, त्याच्यामुळे तू काय असं घरातल्या गोष्टींमध्ये लक्ष द्यायचं नाही आणि घरातल्या गोष्टींमध्ये अडकून बसायचं नाही, हा लिटरली त्यांचा शब्द होता. त्याच्यामुळे मला ना मी खूप प्राऊड फील करते की मला असं सासर मिळालं, असे सासरे मिळाले वडिलांसारखे. ॲक्च्युली ते माझे वडीलच आहे आणि ते मला नेहमी म्हणत असतात की मला मुलगी नाही आहे, त्याच्यामुळे तूच माझी मुलगी आहे आणि तूच सगळं काही आहे. त्याच्यामुळं असं म्हणजे जसे मी वडिलांना माझ्या घरी प्रेमाने ट्रीट करत असते, सगळ्या गोष्टी आनंदाने वगैरे, तसेच मी इथेही करत असते. तर टचवूड सगळं छान आहे. तर Pohe वगैरे सगळ्यांसाठी सर्व करून घेते. आणि काकू यायच्या आधी ना मला Panhe बनवायची बेसिक तयारी मी करून ठेवली होती. आंबा वगैरे थोडंसं ना शिजून वगैरे ठेवलेलं होतं, पण काकू आल्यानंतर मग त्यांनी मला बरीच मदत केली. तर त्यांचं म्हणणं आलं की बऱ्याच वेळेस ना आंबा जो आहे तो सोलून मग उकडव, बट तुमच्यापैकी कोण कसं Panhe बनवतं हे मला नक्की कमेंट करून सांगा.
दिले.
तर इथे प Panhe काकूने आता बनवायला घेतलं आणि त्यांनाही मी थोडी थोडी मदत करते आहे.
कोण आलं आता रांगत रांगत अजून कोण आलंय बघा इकडं.
जाऊ एकदम बारीक पेस्ट करू ना.
एकदम
काय बँकेचं काय झालं म्हटलं?
तर तिथं बाजरीच्या भाकरीत तीळ लावून भाजी आणि हे पण एक नंबर सारखी उड्याच मारायची. आता बदलली लोक तिथली सगळी, पहिले सुंदरा मॅम हे होते तेव्हा.
याला याला द्यायचं पाजायला काही थोडंफार, पाणी पित नाही ना, मग त्याच्यासाठी पण घेतलं होतं. हे बघ बस.
हा आता एका पातेल्यात काढा मोठ्या.
बर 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 एक मिनिट बाबू, मग मला माझं काम करू दे. आता ओतायचं
द्या इकडं. कसं कवा निघायचं नाही आपल्याला.
आणि गुळाची पावडरच आणली ॲक्च्युली गुळाची, ऑर्गॅनिक.
हो हो चालतंय, वाटीनं टाका. हे किती आंबट आहे बघायला पाहिजे Kairi आधी.
हम्म बरंच आंबट आहे.
हम्म.
किती टाकू? डायरेक्ट असं टाकू?
नाही नाही वाटी घ्या एक, तसं नाही वाटी घ्या. हे पा हे धुतलं ना तर ह्यात एक ग्लासभर बनतंय माहितीये का.
ही फर्स्ट टाइम पणा बना रही ही हम, आणि मला काकू करता इथे पण बनायला मदत.
हे बघा कसं झालं हे असं.
हो असं पाहिजे ना.
हो एवढं बी नाही पण
एवढ्याला किती वाट्या गुळ? एवढी एवढी वाटी घेतली मी.
टाका तेवढं, अजून थोडंसं टाका.
साखर पण जाईल ना थोडीशी म्हटलं.
हां बस बस, आधी खाऊन मग पुन्हा ॲड करू शकता.
हे बघ
थोडीशी साखर टाका, दोन चमचे.
तुम्हीच चव घ्या आता, तुम्हीच सांगा मला आम्हाला कसं झालं.
हम्म.
दोन चमचे
बस.
बाकी ए बाबा, ते तुझं हे बघा उचकायला लागला होता. हलवी मी हलवते.
ते हलवून होईना ना म्हणूनच हे असं करायचं.
त्याची ग
हे होतंय परत बी हे करत करत असं हलवायचं सारखं एवढं.
हा मी हलवते.
हां हलव. थोडंसं मीठ.
मीठ टाकू आपलं नॉर्मल टाकू की काळं मीठ टाकू? काळं मीठ पण आहे आपल्याकडे.
काळा मीठ नाही चांगलं लागत त्याला.
मग साधंच का?
नॉर्मल मीठ घालायचं. दुसऱ्या गोष्टीला चालतं पण ह्याला नाही. आणि कसं गुळात असतो म्हणून उगच.
थोडंसं मीठ. अजून दुसरं काही टाकायची गरज नाही ना आता?
आता तुमच्या आवडीनुसार. आम्ही तर असं साधं सिंपल. मी आता किती जागेला केलं ना, म्हणजे आम्ही आपलं बसलं की करायचो, चहा प्यायला बसलं की हेच आमचं काम असायचं.
हां
थांबा बरं.
बघा तुम्ही चव घ्या आधी. हे घ्या, थांबा इथे आहे.
आंबट लाग लागतंय खूप. काय रे आंबट आहे ते. अजून टाका थोडंसं.
थोडा गूळ टाकू.
हे पण तर ह्याला तरी म्हणतात ना पण.
खूप गोड पण नाही, थोडा आंबटपणा पण पाहिजे. थोडं मीठ टाकायचं का नाही तर?
नाही थांबा जरा. आत्ता होईल मला वाटतं, आता विरघळेल ना गूळ.
मी तर फर्स्ट टाइम बनवते पण आता काकूच मला सांगतात ते कसं बनवायचं आणि ही त्यांचीच पद्धत आहे.
हम्म.
मला माहीत नव्हतं, मी बरेचसे व्हिडिओज वगैरे बघितले, पण म्हटलं एकदा काकूंना विचारावं आहेत तर मग त्यांच्या समक्षच करूयात आणि त्यांनी छान करून दिलं.
आणि हे आता आपण मिक्सरवर केलंय ना, तर अख्खी Kairi कुकरमध्ये काढली की त्या डब्यातलं सगळं नुसतं सोलून काढायचं.
हां हां
तशीच Kairi अख्खी ठेवायची, जरा हाताने हे करायची. गूळ टाकून तुम्ही ते राहिलं तर मध्ये मध्ये चावायला पण छान वाटतं ते.
हाताने स्मॅश करायची.
असं ते शिजलेलं क कणकण असतं ना, ते पण तसं पण करतात.
हां अच्छा बरं, तुम्ही ही पण पद्धत करून बघा, अशी पण करून बघा.
आणि हे असं पण करायचं, खूप टेस्टी आणि छान लागतं.
त्यांनी दोन पद्धती सांगितल्यात तुम्हाला. तर तुम्हाला तुम आणि तुमची कुठली पद्धत आहे हे पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्ही ती पण ट्राय करू का हो का एखाद्या वेळेस.
हम्म हम्म.
बघू कमी आता टेस्ट.
हम्म आत्ता आली जरा. थोडंसं गुळ किंवा साखर चालेल अजून दोन चमचे बरं का. जरा विगरलंय का बघा ना खालचा गुळ आधी.
टाकू का गूळ? बरं, विरघळल्या हे बघा.
हा मग थोडे दोन चमचे साखर घाला किंवा गुळ घाला.
साखरच गुळाच घालते शक्यतो, साखर कमीच.
हा घाला, दोन तीन चमचे घाला अजून.
गुळाची ही ऑर्गॅनिक पावडर आहे, आम्ही ती वापरतोय.
हम्म.
म्हणजे मग कसं डायरेक्ट पावडर मागितली ना की खूप सगळं कट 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 नाही आहे, इझिली होतं.
हम्म.
आणि भरपूर झालंय पण.
हम्म.
अव्यांश तुला टेस्ट देऊ का?
टेस्ट देऊ तुला पण्याची.
पण ते गुळ जरा वेगळा आहे, अजून कलर वेगळा येतो. अं, ह्याच्यात तुम्हाला माहित आहे का,
तो एक चॉकलेटी कलरचा गोळ असतो ना,
अं, तो केशर गुळ, केशरवाला नेहमी वापरायचा.
हा
तो इतका छान असतो की त्याच्यात काही केमिकल नसतं. केशर आणि महाग आहे तो, शंभर रुपयाला किलो आहे केशर. कायम केशर वापरायचा. मी के केशरच वापरते, मला दुसरा नाही. आणि पुरणपोळीचा गुळ वेगळा असतो, तो आणते मी वेगळा.
हा अर्धा किलो हंड्रेड रुपीजचा आहे हा वाला, ऑर्गॅनिक आहे.
ऑर्गेनिक मधला आहे, पण कलर एवढा खास नाही, चव पण चांगली नाही आहे त्याला.
मग आता तुम्ही जे म्हणता ते नेक्स्ट टाइम मी ट्राय करू गुळात.
हा, केशर गुळ तरी आणा ना, असलं छान आहे ना तो.
अरे मम्मा इथे पन्ह बनवते बघ, आवेशला बघायचं मी काय करते बघ.
हम्म.
पन्ह बनलाय मस्तपैकी. हू, तुला देऊ टेस्ट मम्मा?
काय चहापत्ती सगळी वापरूनच केले खाली पोरगानी.
जाऊ.
आजोबा ओरडतायत आता बसा. होय होय.
चलो आपलं पन्ह रेडी. हे बारीक बारीक जे गठुळे ते होईल का हो?
हा, होतं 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 होतं, परत हलवायचं.
मग आता फ्रीज मध्ये ठेवू की काय करू?
आता कवर वर राहू दे चांगलं विरघळतो, पुन्हा ठेवलं तरी चालतंय. आणि ते आता बी ठेवलं तर चालतंय, काय नाही.
अरे बापरे.
पप्पा हे पण बनवलं एवढं, हे बघा.
हम्म, ठीक आहे.
आता वरून लय चाललं होतं बनव बनव, मी आज ते बनवून टाकलं. कळ कैऱ्या सकाळी बनवून टाकलं. राहू दे, मी ते करते पप्पा.
चल रे तू तिकडे माझ्याकडे.
हो ना, मला काहीच काम करू दे ना आज, आणि झोपायचं पण नाही आहे.
चल.
तुमचं आवरलं का सगळं?
हो.
जा रे आबांकडे,
अरे आपण ते हे करू.
जय बाप्पा करून ये जा.
चल तिकडे.
जय
चला.
जा, जय बाप्पा कर.
नाही जायचं ना.
हा जाय.
भाव आगाव.
पण काल तू त्यांच्याकडे त्यांच्याकडेच झोपला होता.
होय वा.
हम्म. म्हणजे माझ्याकडनं असंच खेळत होता तर झोपणच.
हं.
मग पप्पा म्हणे आणि माझ्याकडे मी एसी लावून बघतो, आणि पंधरा एक मिनिटात पप्पा म्हणे झोपून गेला.
हा.
म्हटलं बरं झालं.
आता पुन्हा दिवसभर झोपायची सवय लागायची हळूहळू, नाही का नाही?
हो तर छानपैकी आपलं पण रेडी आहे.
हम्म.
काकूंची तिकडं मस्तपैकी कांद्याची, सॉरी काय हो, मेथीची भाजी त्यांनी बनवली मस्तपैकी, आणि बीटरूट सलाड प्लस चपातीच बनवणार आहे आज.
मेथीची.
संध्याकाळचं जेवण नाही आहे, त्याचं रिझन मी तुम्हाला नंतर सांगेल, आता काही सांगणार नाही, तुम्ही पण सांगू नका.
हा. नाही सांगत. संध्याकाळी त्यांना सरप्राईज द्या.
हां सरप्राईज तुम्हाला काकू म्हणतात त्यांना सरप्राईज द्या. तर चलो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.